आणि आपल्या भारत मातेसाठी सुद्धा आपण आता बेंबीच्या देठापासून आपण आवाज देऊ. भारत माता की, भारत माता की, हर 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 हर. महायुतीचे उमेदवार या लोकसभेतून तब्बल तीनदा निवडून आलेले खासदार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, या तालुक्याचे आमदार आदरणीय अतुलदादा बेनके, आमच्या मार्गदर्शिका तालुक्याच्या नेत्या आशाताई बुचके, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर. खरं तर शहरी भागात मी भाषण करणारा कार्यकर्ता आहे, ग्रामीण भागात जास्त संधी मिळाली नाही. आज या junnar तालुक्यामध्ये दादांना मागच्या तीन चार महिन्यामध्ये बऱ्याच ठिकाणी भाषणं केली, एकाही भाषणामध्ये दादांना माजी खासदार लावलेला नाहीये. कारण आता जो आजी असलेला जो खासदार आहे त्याला मागच्या पाच वर्षामध्ये निधी मिळाला, ऐंशी टक्के निधी त्यांनी परत माघारी पाठवलेला आहे. त्याच्यामुळं अशा अत्यंत अपयशी खासदाराला आपण आजी लावणार नाही. आणि मागच्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये आदरणीय शिवाजीदादा खासदार नसताना सुद्धा दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालखंडामध्ये जवळपास पंधराशे सत्याऐंशी कोटी रुपयाचा निधी आणला आणि junnar पासून शिरूर आणि शिरूर पासून हडपसर प्रत्येक गावागावामध्ये काम चालू आहे. मी आता गावांची माहिती घेतली, म्हणजे आपलं निंगोडे असेल, तेजूर असेल, अपराळे असेल, वडद असेल, चावंड असेल, कुकडेश्वर असेल, प्रत्येक गावामध्ये दादांच्या माध्यमातून खासदार नसताना सुद्धा निधी चालू आहे, निधीचं वाटप चालू आहे, अत्यंत चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. आता कुकडेश्वरला होतो आम्ही, तिथं आमदार अतुल दादांनी सांगितलं की मंदिराच्या बाबतीत दादांनी पण स्पष्ट सांगितलं की मंदिराला निधी अजिबात कमी पडणार नाही, जो काही निधी असतो तो शंभर टक्के मिळेल. आता काही लोकांचं त्या सरकारी काही नोकरांचं असं म्हणणं आहे की बाबा तिथं वर कळस होता का नाही, ग्रामस्थांचं म्हणणं होतं कळस होता. मी तुम्हाला अगदी छाती ठोकपणे सांगतो, त्या मंदिरावरती कळस असल्याशिवाय आपलं मंदिरच बनू शकत नाही. मी दादांना विनंती करत की दादा तेरा जून नंतर ज्यावेळेस तेरा मे नंतर निकाल लागल, जून मध्ये निकाल लागल, आपण खासदार झाल्यानंतर जर ह्या लोकसभेमध्ये जर पहिल्यांदा जर कुठं जर यायचं असेल तर त्या कुकडेश्वर मंदिरामध्ये आलं पाहिजे, आपण दर्शन घेतलं पाहिजे, त्या ठिकाणी आपण कळस चढवला पाहिजे, आपण दर्शन घेतलं पाहिजे, त्या ठिकाणी आपण कळस चढवला पाहिजे.
आपण सगळेजण महादेवाला मानणारे लोक आहे. आपण आता पाचशे वर्ष पारतंत्र्यात असणारा आपला श्री प्रभू रामचंद्रांचं अयोध्यामधलं मंदिर, त्या मंदिराचा जर कळस जर कुणी चढवला जर असेल, मला खूप अभिमानाने मला सांगावं वाटतं मला की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जर कुणाला जर संधी दिली असेल तर त्या मंदिराची पहिली वीट चढवण्यासाठी, त्या मंदिराचं जीर्णोद्धार काम करण्यासाठी जर कोणी जर पहिलं काम केलं असेल तर एक आदिवासी माझ्या समाजातल्या आदिवासी बांधवांनी केलेलं आहे. त्याचं नाव आहे कपळेश्वर. हा कुठल्या समाजाचा आहे? आदिवासी समाजाचा माणूस आहे. तिथं नरेंद्र मोदीजींनी त्यांना तिथं संधी दिलेली आहे. काँग्रेस सरकार मागच्या साठ पासष्ट वर्षापासून या देशावरती राज्य करते. मला एक सांगा, माझ्या आदिवासी समाजातील कुठल्या माणसाला काँग्रेसच्या सरकारने कधी ताकद दिलेली आहे? आजपर्यंत अन्याय अत्याचार जर कुणी जर केला असेल माझ्या आदिवासी बांधवांवर तर तो काँग्रेसने केला. देशामध्ये कधी नव्हे एक ऐतिहासिक क्षण जर आपल्याला जर बघायला मिळाले असेल तर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी ह्या देशाचा पहिले राष्ट्रपती जर कोण आदिवासी समाजात असेल तर त्या द्रौपदी मुर्मू. मला सांगायला असं वाटतंय की आपण सगळ्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे. संधी वारंवार येत नाही. दर पाच वर्षानंतर संधी मिळते आपल्याला. आपल्या देशाचं भवितव्य असेल, आपल्या कुटुंबाचं भवितव्य असेल, आपण आपल्या ज्या चुलीवरच्या भाकरीवरती आपण जर रेगोट्याच्या वळतो ना तर त्याच्यावरती सुद्धा राजकारण नेमलेले आहे. लक्षात घ्या, आपण राजकारणाकडे दुर्लक्ष केलं, निवडणुकीकडे दुर्लक्ष केलं, मतदानाकडे जर दुर्लक्ष केलं तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला प्रचंड अडचणींना सामोरं जायला लागेल. मी आता सांगितलं की शिवाजीदादांना आजपर्यंत एकदाही मागे लावलेलं नाहीये, कारण मागच्या पाच वर्षामध्ये तो निधी आणलेला आहे. त्या निधीचा तंतोतंत काम जर कुणी केलं असेल तर ते दादांनी केलेले आहे. मी राहिला हडपसरमध्ये, हडपसर हा शहरी भाग आहे. हडपसरमध्ये जवळपास ते आमच्या मतदारसंघामध्ये नाही म्हणलं तरी अडीचशे ते पावणे तीनशे कोटी रुपयाचा निधी तिथं मंजूर झालेला आहे. आता काल परवा जाहिरातीच्या माध्यमातून एक खासदार तयार होतो. काल परवा माझ्या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या माध्यमातून त्यांचं नाटक करून एक खासदार तयार होतो. खासदार पाच वर्ष बेपत्ता असतो. पाच खासदार पाच आता एक दीड दोन पावणे दोन वर्षापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांना जाऊन भेटतात आणि सांगतात की माझं हे काम नाहीये, मी एक अभिनेता आहे, मी एक नट आहे, मला खासदारकीचा जमाना, मी राजीनामा देतो. ज्या अजितदादांनी निवडून आणलं त्या अजितदादांना तुम्ही सांगायला जाता. दुर्दैवाची बाब अशी की आता काही दिवसापूर्वी आदरणीय दिलीप वळसे पाटील साहेबांचा घरात एक छोटासा अपघात झाला. त्या अपघाताला तुम्ही तिथं त्यांना भेटायला गेला नाही का? तर आज वळसे पाटील साहेब दादांसोबत आहे म्हणून, अरे दादा म्हणून, अरे दादा मी अमोल कोल्हेला माझा एक सरळ प्रश्न आहे की मागच्या लोकसभेमध्ये वळसे पाटील साहेब तुझ्या मागे उभे होते म्हणून तू खासदार झाला, आणि आज वळसे पाटील ज्यावेळेस एका बेडवरती अंथरुणात खिळलेले असतात तू त्यांना भेटायला जाऊ शकत नाही, एका वडीलधाऱ्या माणसाला तू भेटायला जाऊ शकत नाही. मग लक्षात घ्या, जाहिरातीतली जी माणसं असतात ना ती सगळी भूलभुलैया असतात. आपण जे टीव्हीवर बघतो ना ते सगळं खोटं असतं. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला टीव्हीवरचा खासदार निवडून द्यायचा नाहीये. आपल्याला अगदी गन पावडर करणारा, लिपस्टिक लावणारा, फाउंडेशन लावणारा जो खासदार टीव्हीवरती जाऊन जी भाषणं करतो ना, असले नटसम्राट नकोय. या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपल्याला शिवाजी दादा आढळराव पाटलांसारखा कार्यसम्राट खासदार लोकसभेमध्ये आपल्याला पाठवायचा आहे. लक्षात घ्या, या निवडणुका देशाच्या आहेत. या निवडणुका ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिकेत, नगर परिषदेच्या नसून तुमच्या माझ्या देशाचं भवितव्य घडवणार आहेत. मी एक दोनच मिनिटात फक्त सांगतो, दोन हजार चौदाची गोष्ट आणि दोन हजार चोवीस ची गोष्ट काय, म्हणजे ग्रामीण भाग असू शहरी भाग असू, दोन हजार चौदा मध्ये चौऱ्याहत्तर एअरपोर्ट होते, दोन हजार चोवीस मध्ये आज दीडशे एअरपोर्ट झाले. दोन हजार चौदा मध्ये तीन लाख वीस हजार किलोमीटरचे ग्रामीण रस्ते होते. तीन लाख वीस हजार किलोमीटरच्या व्यतिरिक्त नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आदरणीय अजितदादा असतील, देवेंद्रजी असतील, शिंदे साहेब असतील, यांच्या नेतृत्वामध्ये तीन लाख सत्तर हजार किलोमीटरचे रस्ते दोन हजार चोवीस मध्ये झाले. तुमच्या माझ्या शहरी भागामध्ये दोन हजार चौदा मध्ये नव्वद हजार किलोमीटरचे रस्ते होते. आज शहरी भागामध्ये एक लाख सदुसष्ट हजार किलोमीटरचे झालेले आहेत. आणि सर्वात महत्वाचं असं, दोन हजार चौदा मध्ये तुमचा माझा राम हा पारतंत्र्यात होता. आज दोन हजार चोवीस मध्ये स्वतःच रामचंद्रांचं मंदिर असलेलं हे भव्य दिव्य अयोध्येमध्ये उभं आहे. त्याचं श्रेय जर कुणाला जात असेल तर हे महायुतीचं सरकार आहे, नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाला जातं. दोन हजार चौदा मध्ये पाकिस्तानमधलं कोणतरी तीन पाच कोणतरी एखादा कार्यकर्ता, एखादा कुठला आतंकवादी यायचा, बॉम्बस्फोट करून जायचा. आज दोन हजार चोवीस मध्ये कुठल्याही पाकिस्तान, बांगलादेश, चायना याच्यावर कुणाचं धाडस नाही आपल्या देशामध्ये यायचं. दोन हजार चौदा मध्ये आपण पहिल्या दहा मध्ये पण अर्थव्यवस्थेमध्ये नव्हतो. आज जगामध्ये आपली भारताची पाचवी अर्थव्यवस्था आहे. ह्याचं जर श्रेय जर कुणाला जात असेल ना तर हे तुमच्या मतदानाला जातं. तुम्ही चांगले खासदार निवडून दिले म्हणून केंद्रीय नेतृत्वाला हे सगळे निर्णय घेणं भाग पडलं. तर मला असं वाटतंय की जो इथं जमलेला जो जनसमुदाय, जे इथे मतदार आहेत, त्यांना माझी कळकळीची विनंती राहील की तेरा तारखेला आदरणीय शिवाजी दादा आढळराव पाटील यांच्या नावासमोरचं जे घड्याळ आहे ते आपल्याला बटन दाबून निवडून देणं गरजेचं आहे. नाहीतर पुढच्या पाच वर्षामध्ये परत जर आपण एखादा परत जर आपण एखादा गन पावडर करणारा, एखादा लबाड, एखादा अत्यंत विदूषक असा जर आपण एखादा कोल्हा जर परत जर निवडून दिला तर परत कोल्हा निवडून दिल्यानंतर तुम्ही कुणाकडे जाणार? मागच्या दोन हजार एकोणीस मध्ये शिवाजीदादा आढळराव पाटलांचा दुर्दैवाने पराभव झाला. पराभव झाल्यानंतर पुढच्या पंधरा दिवसामध्ये दादांनी जनता दरबार चालू केला. जनता दरबारात जो पराभव झालेला जनता दरबार आहे तो आज तागायत उमेदवारी मिळालेला जनता दरबार दादांचा अविरतपणे चालू आहे. म्हणजे अगदी एखाद्याचं लग्न ठरतंय, त्याला आर्थिक अडचण आहे, शिवाजी दादांच्या शिवनेरीच्या त्यांच्या घरावरती जा. एखादा नवरा बायकोमध्ये किरकोळ भांडण होत आहे, शिवाजी दादांच्याकडे जा. एखादा हॉस्पिटलमध्ये आजारी पडलेला आहे, त्याची आर्थिक अडचण आहे, शिवाजी दादांच्याकडे जा. एखाद्याचं ऍडमिशन करायचंय, शिवाजी दादांच्याकडे जा. मग मला सांगा, असला एखादा नकली माणूस निवडून देण्यापेक्षा तुमच्या माझ्या या शिवनेरी जन्मभूमीतला एखादा खरा शिवाजी आपण निवडून देऊ आणि आपण आपली कामं मार्गी लावू. निवडणुका परत परत नाहीये, परत परत संधी मिळणार नाहीये आणि चांगला नेता मिळणं ही फार भाग्याची गोष्ट आहे. आणि आपल्यासाठी चांगलं भाग्य की आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटीलच्या नावाने आपल्याला एक चांगला उमेदवार मिळालेला आहे, एक चांगला खासदार मिळालेला आहे. तर तेरा तारखेला शिवाजीदादांचं चिन्ह कुठलं आहे? सगळ्यांनी जरा एकदा हात वर करून सांगा, शिवाजीदादांचं चिन्ह कुठलं आहे? शिवाजीदादांचं चिन्ह कुठलं आहे? शिवाजीदादांचं चिन्ह कुठलं आहे? माझी जमलेल्या माझ्या सगळ्या मायबापांना, माझ्या माता भगिनींना एक नम्रतेची विनंती आहे की तुमचे माझे घरचे असतील, तुमचे घरचे असतील, आपल्या कुटुंबातल्या आई, आजी, बाबा, मामा, नाता, काका, नाना, जो कोणी असेल, आपल्या गावातला असेल, ग्रामपंचायत मधला असेल, जिल्हा परिषद मधला असेल, सगळ्यांनी ही निवडणूक हातात घेणं गरजेचं आहे. नेत्यांच्या आदेशाची वाट न बघता आपण आपल्या जवळच्या पाहुण्यारावळ्यांना सगळ्यांना सांगूयात की तुमच्या माझ्या भविष्यासाठी, तुमच्या माझ्या भवितव्यासाठी तेरा तारखेला शिवाजी दादा आढळराव पाटलांच्या नावासमोरचं घड्याळ बटन दाबून आपण त्यांना प्रचंड प्रचंड मताने विजय करूयात. कारण खासदार नसताना पंधराशे सत्याऐंशी कोटी रुपये निधी आणलेला आहे. आता मी एक मागच्या चार पाच दिवसापूर्वी दादांशी माझी चर्चा चाललेली होती की दादांनी असं सांगितलं की ह्या शिरूर लोकसभेसाठी जवळपास दादांच्याकडं साठ हजार ते पंच्याहत्तर हजार कोटीचा आराखडा तयार आहे. जर दादा पुन्हा एकदा खासदारकी पद मिळवत आहेत, दादा पुन्हा एकदा लोकसभेत जर जात आहेत, तर मागच्या पंचवीस वर्षामध्ये आणि पुढच्या पंचवीस वर्षामध्ये जो न होणारा विकास आहे तो या पाच वर्षामध्ये होणार आहे. त्याच्यामुळे माझ्या जमलेल्या खरंच मी माता भगिनींना कळकळीची विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, साष्टांग दंडवत घालतो, पण तेरा तारखेला दादांच्या नावासमोरचं घड्याळ बटन दाबून त्यांना प्रचंड प्रचंड मताने विजयी करा एवढे विनंती करतो. आणि मी अतुल दादांना सांगतो की आमच्या हडपसरमध्ये चर्चा होती की अरे जुन्नरला किती लीड मिळणार, आंबेगावला किती लीड मिळणार, तर ह्या जुन्नरमधून अतुल दादा आणि आशाताई हे तुमचं नाव निघलं जातं. आता आशाताई तिथं बसलेल्या होत्या तर त्यांचं एवढी बारीक नजर होती की बाबा खुर्च्या रिकाम्या आहेत, पहिली माणसं तिथं घ्या, खुर्च्या रिकाम्या आहेत, पहिली माणसं तिथं घ्या. म्हणजे ही जे बारीक बारीक गोष्टीवर काम करणार आहेत तेव्हा आपला विजय निश्चित आहे. आणि सर्वात महत्वाचे असं की अतुल दादा, मी तुमचं भाषण मी बघितलं त्यावेळेस की शिवाजी दादांनी ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला तेव्हा त्यांनी सांगितलं की बाबा शिवाजीदादा असतील किंवा हे प्रमुख नेत्यांची नावांची वडिलांची जी नावं होती ती वडिलांची नावं दत्तात्रय होते आणि सगळे दत्तात्रय एकत्रित मिळून शिवाजीदादांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहणार आहेत. आणि सुदैवाने माझ्याही वडिलांचं नाव दत्तात्रय, त्याच्यामुळे सगळे दत्त भक्त एकत्र येऊन शिवाजीदादांना विजयी करतील. मी सगळ्यांना एक विनंती करत की सगळ्यांनी हात वर करून, दोन्ही मूठ वर करून माझ्या पाठीमागे घोषणा द्यायच्या. एकच वादा.